मंडळी, ही वांग्याची भाजीच बघा ना, किती मस्त दिसतोय ना कलर. एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवली बरं का मंडळी. अगदी कमी साहित्यामध्ये, मोजक्या प्रमाणामध्ये, कुठलंही जास्तीचं साहित्य वापरलं नाही किंवा कुठलं वाटण देखील केलं नाही. गरमागरम वांग्याची भाजीसोबत गरमागरम ज्वारीची भाकरी आज आपण बनवणार आहोत. खूप टेस्टी लागते आणि खरंच तुम्ही विचारसुद्धा करणार नाहीत एवढी भन्नाट चवीची भाजी होते नाही. एकदम घरगुती साहित्यामध्ये, कुठलंही वाटण नाही करायचं किंवा काहीच नाही. अगदी शेंगदाण्याच्या कूट भरून मसाले काही घरचे वापरून फक्त ही भाजी बनवणार आहोत. अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात व्हिडिओ स्किप करू नका. चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करायची का?
तर मंडळी, इथे वांग्याची भाजी बनवण्यासाठी चांगल्या पद्धतीने मी वांगे कापून घेतलेले आहेत. किडलेले बाजूला काढलेले आहेत आणि चांगले वांगे मी कापून घेतले आहेत. काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये ठेवलेले आहेत. आता इथे भाजलेले शेंगदाण्याच्या कुटामध्ये तुम्हाला ही भाजी बनवायची आहे. काही मसाले घरगुती वापरून, कांदा, टोमॅटो, लसूण आणि कोथिंबीर, बाकी काहीच वापरायचं नाही. खोबरं असेल तर खोबरंसुद्धा वापरू शकता, पण माझ्याकडे नव्हतं म्हणून मी स्किप केलेलं आहे. तर आता इथे काय करायचं आहे, भाजलेले शेंगदाणे आपण भाजून घेतलेले आहेत ना शेंगदाणे, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून चांगले बारीक करून घ्यायचे आहेत. आणि शेंगदाणे बारीक करून झाल्याच्या नंतर आता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत, कारण या कुटामध्येच काही घरचे मसाले घालूनच आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. तर चला, तर अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचं कूट बारीक करून घेतलेलं आहे. भाजलेले शेंगदाण्याचं शक्यतो कूट वापरायचं आहे, कच्च्या शेंगदाण्याचं अजिबात वापरायचं नाही, नाहीतर आपल्या भाजीला अजिबात टेस्ट येणार नाही. तर भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये आता तुम्हाला हळद, लाल तिखट, काळं तिखट घालायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि अगदी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. भाजलेले शेंगदाण्याच्या कुटामध्ये घरचे मसाले घालून सगळे त्या कुटाला असे मिसळून आले पाहिजेत एवढं तुम्हाला हे चांगलं मिक्स करायचं आहे. तर चला, मस्त मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता काळे पडू नये म्हणून पाण्यामध्ये वांगी ठेवलेली होती, ती बाजूला काढून घेऊयात आणि या कुटामध्ये वांगी मस्त अशी भरून घेऊयात. तर पाहू शकता, भाजलेल्या शेंगदाण्याच्या कुटामध्ये चांगले घरचे मसाले घालून चांगले मस्त वांगी भरून घेतलेले आहेत त्यामध्ये. आता पुढची कृती करायला घेऊयात. पुढे काय करायचे, दोन ते तीन पळी कढईमध्ये तेल घालून घ्यायचे. गॅस चालू करायचा बरं का अगोदर, नंतर तीन पळी तेल घालायचं. त्यामध्ये जिरी, मोहरी आणि बारीक नकललेला लसूण आणि बारीक मीडियम आकाराचा कापलेला कांदा. कांदा चांगल्या रंगावरती आता आपण परतून घेणार आहोत. कांदा परतत आल्याच्या नंतर लगेचच त्यामध्ये एक मीडियम आकाराचा टोमॅटो कापून घातलेला आहे. तर टोमॅटोला आणि कांद्याला चांगलं मस्त असं परतवून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो मस्त असं परतवून घेतल्याच्या नंतर त्यामध्ये आपण काहीच घालणार नाही, फक्त आपण जे वांगी भरलेली आहेत ना कुटामध्ये ते घालून घेणार आहोत. कारण अगोदरच आपण मसाले सगळे काही कुटामध्ये घातलेले होते, त्यामुळे अजिबात इथे काहीच वापरायचं नाही. डायरेक्टली तुम्हाला वांगी टाकूनच मस्त वांगी आता कांदा टोमॅटोमध्ये मस्त अशी परतवून घ्यायची आहेत. तर चला, मस्तपैकी वांगी मी आता परतवून घेते.
तर वांगी चांगली परतवून झालेली आहेत. आता यामध्ये गरम पाणी करून घालायचं आहे. गार पाण्याचा भाजीमध्ये कुठल्याच वापर नाही करायचा, कारण सगळी गार पाण्याने भाजीची चव उतरून जाते. त्यामुळे शक्यतो भाजीमध्ये गरम पाणीच घालायचं. मी इकडे साईडला पाणी लगेच गरम करायला ठेवलं होतं, तेच गरम पाणी मी या भाजीमध्ये घातलेलं आहे. आता गरम पाणी घालून झाल्यानंतर एक दोन वेळेस हलवून घेतलं आणि चांगली उकळी काढून घ्यायची आहे. उकळी काढून झाल्यानंतर मस्त त्यामध्ये अजून थोडंसं शेंगदाण्याचं कूट ॲड करायचं आहे, म्हणजे ते छान व्यवस्थित एकजीवपणा येईल कुटामुळे आणि भाजी पण जास्त पातळही नाही आणि जास्त सरभरीतही नाही, व्यवस्थित ही भाजी रस्सा भाजी म्हणून दिसून येईल. तर चला आता भाजी मस्त शिजती आहे तोपर्यंत इकडे मी ज्वारीच्या भाकरी बनवून घेते. मस्त ज्वारीची भाकर बनवलेली आहे. आता याला पाणी लावून घेते आणि मस्त भाक भाकर ही पलटी करून घेते. काय नंबर एक कॉम्बिनेशन लागतं, खरंच खूप भन्नाट टेस्ट येते बरं का याची. मस्त गरमागरम ज्वारीची भाकरी आणि त्यासोबत गरमागरम वांग्याची रस्सा भाजी, चुरून खा किंवा तोंडी लावून खा, कसंही खा, एकच नंबर लागतं. तर मस्त ज्वारीची भाकरी एका बाजूने पलटी केली होती, दुसऱ्या बाजूने देखील पलटी करते. भाकरी भाजती आहे तोपर्यंत इकडे वांग्याची भाजी शिजली आहे का बघूया. मस्त आपली वांग्याची भाजी देखील शिजलेली आहे आणि मस्त तर मी गॅस बंद करून घेते आणि वरून थोडीशी अगदी छान दिसावं म्हणून कोथिंबीर पेरून घेते. मस्त वांग्याची भाजी तयार आहे. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटायला, कधी एकदाची खायला घेईल असं झालेलं आहे. खूप भारी होते बरं का, साधी सोपी वांग्याची भाजी आहे. आणि बघा इकडे मस्त अशी बॉलसारखी भाकरीसुद्धा माझी टम फुगलेली आहे. माझ्या ज्वारीच्या भाकरी तशा पण खूप छान फुगतात आणि मला भाकरी फुगल्यानंतर अजून जास्त म्हणजे इंटरेस्ट येतो भाकरी करायला. तर चला मस्तपैकी ज्वारीची भाकरीसुद्धा झालेली आहे आणि वांग्याचीसुद्धा गरमागरम भाजी मी करून घेतलेली आहे. तर आता मस्त मी आणि माझे नवरोबा आणि मुलगी मस्त तिघेजणं या भाजीवर आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर ताव मारणार आहोत आणि सोबतीला कांदा लिंबू एक नंबर. तर चला मस्तपैकी तुम्ही देखील ही वांग्याची भाजी अशी कुटामधली नक्की करून खा आणि आवडली का नाही नक्की कमेंट करा. मनापासून जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला भेटते तुम्हाला अशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, मेन म्हणजे खात राहा. तर मित्रांनो माझे व्हिडिओ जर आवडत असतील ना तर बाजूचं बेल आयकन पण क्लिक करा, म्हणजे डेलीचे नोटिफिकेशन नक्कीच तुमच्यापर्यंत पोहोचली जातील. तर चला मस्त वांग्याची भाजी, ज्वारीची भाकरी माझी बनवून झालेली आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.